सांगली येथील कार्यशाळेत चांगला प्रतिसाद प्राप्त प्रकरणातील 7 बांधकाम परवाने अदा, 13 प्रकरणी त्रुटी पूर्तता झाल्यावर बांधकाम परवाने लवकरच अदा होणार. माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री सुनील पवार यांच्या आदेशानुसार आज दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी सांगली येथील डॉक्टर वसंतदादा पाटील सभागृहात, दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी मिरज येथील सभागृहात प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत प्राप्त प्रकरणी बांधकाम परवाने अदा करणे, कागदोपत्री पूर्तताबाबत मार्गदर्शन करण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. योजनेतील 50 लाभार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यशाळेत सहभाग घेतला होता. पात्र 7 लाभार्थी बांधकाम परवाने आजच्या दिवशी देण्यात आले. बांधकाम परवानेसाठी आवश्यक कागदोपत्री माहिती अपुरी असलेल्या संख्या 13 असून त्याची पूर्तता केल्यानंतर 8 दिवसांमध्ये बांधकाम परवाने देण्यात येणार आहेत. आज रोजीची कार्यशाळेतील मार्गदर्शनामुळे 18 नवीन बांधकाम परवाना प्रस्ताव दाखल केले जाणार आहेत. सदर कार्यशाळेस नगररचना, प्रधानमंत्री आवास योजना विभागाकडील अधिकारी, कर्मचारी वर्ग उपस्थित होता.